ही गोष्ट आहे दोन हजार एकवीसच्या टोकियो ऑलिम्पिकची. त्यावेळी भारताची नेमबाज manu bhaker ही पात्रता फेरीत होती. मनूला पंचावन्न मिनिटात एकूण चव्वेचाळीस शॉट्स घ्यायचे होते. नेमकी तेव्हाच तिची पिस्तूल खराब झाली आणि पुढचे वीस मिनिटे तिला निशाणा लावता आला नाही. पिस्तूल दुरुस्त केल्यानंतरही मनूला केवळ चौदा शॉट्स मारता आले आणि ती टोकियो ऑलिम्पिक्सच्या पात्रता फेरीतूनच बाहेर पडली. मंडळी त्यानंतर मनू जेव्हा भारतात परतली तेव्हा ती इतकी दुखी झाली होती की तिच्या आईलाच तिची काळजी वाटू लागली होती. तिनं मनूचं पिस्तूल लपवून ठेवलं होतं, जेणेकरून ते तिला दिसू नये आणि पिस्तुलाला पाहून मनूला वाईट वाटू नये. मनूची आई सुमेधा सांगतात, मी मनूची मॅच पाहू शकले नाही, पण नंतर जेव्हा मी त्याचा व्हिडिओ पाहिला तेव्हा मला खूप वाईट वाटलं. मला वाटलं की मला जर इतकं वाईट वाटत असेल तर तेव्हा मनूची काय अवस्था असेल. पण मंडळी म्हणतात ना, भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं, ते अगदीच खरंय बरं का. त्याचं कारण म्हणजे भारताच्या manu bhakerने महिलांच्या दहा मीटर एअर पिस्टल प्रकारामध्ये भारताला पहिलं वालं कांस्य पदक पटकावून दिलंय. सध्या सुरू असलेल्या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताला हे पहिलं कांस्य पदक मिळालं आहे. भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी manu bhaker ही पहिली महिला नेमबाज आहे. म्हणूनच मग पाहूयात की manu bhaker नेमकी कोण आहे जिनं नेमबाजी स्पर्धेत भारताला पहिलं ऑलिम्पिक पदक मिळवून दिलंय. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी यावेळी दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकचं आयोजन पॅरिसमध्ये करण्यात आलंय आणि याच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये manu bhakerने भारताचा झेंडा उंचावर नेलाय. कृष्णाने अर्जुनाला केवळ लक्ष्यावर ध्यान देण्यास सांगितलं होतं, तेच फायनलमध्ये माझ्या डोक्यात सुरू होतं असं manu bhakerने कांस्य पदक जिंकल्यानंतर सांगितलंय. मंडळी बावीस वर्षांची manu bhaker ही मूळची हरियाणातल्या झज्जर तालुक्यातली आहे. manu bhakerने आपल्या नेमबाजी करिअरमध्ये आतापर्यंत चांगली कामगिरी केली आहे. जागतिक नेमबाजी स्पर्धेत manu bhakerनं आतापर्यंत दोन सांघिक पदं मिळवलेली आहेत, तर नेमबाजी विश्वचषकात manu bhakerला नऊ सुवर्ण आणि दोन रौप्य पदकं मिळालेली आहेत. manu bhakerने राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेतही वैयक्तिक सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. दोन हजार बावीस साली manu bhakerला एशियाडचं देखील एक सांघिक सुवर्ण पदक मिळालं होतं. पण पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी manu bhaker टोकियोमधल्या पराभवानं सुरुवातीला खूपच नाराज झालेली होती. एकूणच तिचा आतापर्यंतचा संपूर्ण प्रवास सोपा नव्हता. मंडळी मनूची आई डॉक्टर सुमेधा भाकर या शाळेच्या मुख्याध्यापिका होत्या. आपल्या मुलीनं डॉक्टर व्हावं अशी त्यांची इच्छा होती, पण शाळेच्या पीटी शिक्षकानं मनूला तू खेळात करिअर बनव असं सांगितलं.
ते तिला म्हणाले की डॉक्टरला कोण ओळखेल, मनूने देशासाठी पदक जिंकलं तर सारं जग तिला ओळखेल. डॉक्टर सुमेधा यांना मनूच्या पीटी शिक्षकांचा सल्ला योग्य वाटला आणि मग मनूचा क्रीडा प्रवास इथूनच सुरू झाला. आता मनूचे वडील रामकिशन यांची खरं तर अशी इच्छा होती की मनूनं बॉक्सर व्हावं, कारण मनूचा मोठा भाऊ बॉक्सिंग करायचा. त्यामुळे मनूनेही बॉक्सिंगला सुरुवात केली आणि राष्ट्रीय स्तरावर पदकं देखील जिंकली. पण एक दिवस सराव करत असताना मनूच्या डोळ्याला दुखापत झाली आणि तिचा डोळा चांगलाच सुजला. दुखापतीनंतर मनूने बॉक्सिंग सोडण्याचा निर्णय घेतला. यामध्ये तिला तिच्या आईचीही पूर्ण साथ मिळाली. आईने मनूच्या वडिलांना स्पष्टपणे सांगितलं की ती मनूला असा खेळ खेळू देणार नाही ज्यात तिची मुलगी जखमी होईल. त्यानंतर मनूने बॉक्सिंग सोडून मार्शल आर्ट्समध्ये हात आजमावला. या खेळात मनूला वाटलं की फसवणूक होते, म्हणून मग तिनं मार्शल आर्ट्स सुद्धा सोडून दिलं. त्यानंतर तिरंदाजी, टेनिस, स्केटिंगचा सराव सुरू केला. त्यात सुद्धा तिनं पदकं जिंकली, पण त्यातही तिला रस नव्हता. एकूणच मनूने अनेक खेळांमध्ये आपला हात आजमावला, पण तिला काहीच हाती लागलं नाही. म्हणून मग अखेर तिनं पिस्तूल आणि रायफल शूटिंगची प्रॅक्टिस सुरू केली. ज्या युनिव्हर्सल स्कूलमध्ये तिची आई मुख्याध्यापिका होती तिथंच शूटिंग रेंज होती. आईने मनूला वडिलांसोबत शूटिंग रेंजवर पाठवलं. म्हणून हे पहिला शॉट मारताच पीटी शिक्षक अनिल जाखड यांनी तिची प्रतिभा ओळखली. त्यांनी मनूच्या आईला सांगितलं की मनूला या खेळासाठी वेळ देऊ द्या, ती देशासाठी पदक आणेल. खरं तर घरात डॉक्टर नसल्यानं आपल्या मुलीनं डॉक्टर व्हावं अशी मनूच्या आईची इच्छा होती. त्या म्हणतात, मनू अभ्यासात चांगली होती, बायोलॉजी विषय तिचा स्ट्रॉंग होता. तिच्या नीटच्या तयारीसाठी त्यांनी कोटा येथील कोचिंग सेंटरलाही भेट दिली होती. तेवढ्यात पीटी शिक्षक अनिल जाखड दाखल झाले आणि त्यांनी मनूच्या आईला सांगितलं की मनूला काही दिवस त्यांच्याकडे येऊ द्या, मला तिच्याकडून शूट करायचं आहे. तेव्हा मनू फक्त चौदा वर्षांची होती. त्यावेळी रिओ ऑलिम्पिक दोन हजार सोळा नुकतंच संपलं होतं. मनूने तिच्या वडिलांना आठवड्याभरात शूटिंग पिस्तूल आणायला सांगितलं. वडिलांनी मुलीची विनंती मान्य करत तिला पिस्तूल दिलं आणि फक्त एक वर्षाच्या सरावानंतर मनूने राष्ट्रीय स्तरावर पदक जिंकलं आणि शूटिंग फेडरेशनच्या कॅम्पसाठी तिची निवड झाली. तिथं तिला आंतरराष्ट्रीय पदक विजेता जसपाल राणा याची साथ मिळाली. जसपाल राणा सध्या मनूचे प्रशिक्षक आहेत. मंडळी, त्यानंतर मनू सुसाट सुटली. तिने पुन्हा मागे वळून पाहिलंच नाही. अनेक राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेत तिनं पदकं मिळवली. मनूची आई डॉक्टर सुमेधा सांगतात, जेव्हा मनूने दोन हजार अठरा मध्ये राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकलं तेव्हा मला वाटलं की आता माझ्या मुलीला माझी गरज आहे. म्हणून मग मी माझी शाळेची नोकरी सोडली आणि मी मनूला नियमित सरावासाठी दिल्लीतील डॉक्टर करणी सिंग शूटिंग रेंजमध्ये घेऊन जाऊ लागले. पण टोकियो ऑलिम्पिकमध्ये पदक न जिंकल्याचा परिणाम मनूच्या नेमबाजीवर दिसून आला. एक वेळ अशी आली जेव्हा तिला राष्ट्रीय संघात स्थान मिळवण्यासाठी देखील संघर्ष करावा लागला. तिच्या आई डॉक्टर सुमेधा सांगतात, मनू खूप उदास होती. एक दिवस तिनं सांगितलं की तिला परदेशात जाऊन फॅशन डिझायनिंग आणि मार्केटिंग मॅनेजमेंटचा कोर्स करायचा आहे. मीही होकार दिला आणि मनूचं पिस्तूल कपाटात ठेवलं. मनूला शूटिंगची खूप आवड आहे. ती यापासून फार काळ लांब राहू शकली नाही.
ती पुन्हा सरावाला लागली. प्रशिक्षक जसपाल राणा पुन्हा रुजू झाले. मनूचा निर्णय योग्य होता. तिने आज पॅरिसमध्ये पदक जिंकत स्वतःला सिद्ध केलाय. शनिवारी झालेल्या पात्रता स्पर्धेत तिने सहाशे पैकी पाचशे ऐंशी गुण मिळवले आणि पंचेचाळीस नेमबाजांमध्ये तिसरं स्थान पटकावून तिनं फायनलमध्ये प्रवेश केला. आणि आज दुपारी झालेल्या अंतिम फेरीत तिनं कांस्य पदक जिंकून ऐतिहासिक कामगिरी केली. तर कोरियन खेळाडूंनी सुवर्ण आणि रौप्य पदक जिंकलं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शूटिंगमध्ये पदक जिंकणारी मनू ही पहिली भारतीय महिला खेळाडू बनली आहे. पण तिचा हा सगळाच प्रवास खऱ्या अर्थानं प्रेरणादायी होता. तिच्या यशामुळे भारताला स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी आज पदक मिळालेलं आहे. म्हणूनच vishaych bhari टीमकडून तिचं खूप खूप अभिनंदन. बाकी तुम्हाला तिच्या या संपूर्ण यशाबद्दल नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.